मित्रांनो, हा आहे गाणगापूर रोड. सरळ आपण हायवेवरून आतमध्ये आल्यानंतर असा रोड लागतो. त्या रोडने आपण सरळ आतमध्ये प्रवेश करताना असताना समोर आपल्याला गाणगापूर देवस्थानाचे आपल्याला कमान लागते. या ठिकाणी प्रत्येक गाडीचे 60 रुपये शुल्क आकारलं जातं. पैसे कोण देणार, पैसे कोण देणार यावरून आमच्या मित्रांमध्ये बोलणं चालू आहे. शेवटी पैसे आमच्या अध्यक्षानेच दिले. मित्रांनो, आता आम्ही जात आहे संगम मंदिराकडे. त्या ठिकाणी भीमा आणि अमरजा नदीचा संगम झाला होता. दत्तगुरू सकाळी असायचे कोल्हापूरमध्ये, दुपारी या ठिकाणी संगमावरती येऊन लोकांची रोग्यांची, काही लोक आजार असतील त्यांची सर्व निगा राखायचे आणि त्यांना बरे करायचे. तर ह्या ठिकाणी समोरच औदुंबराचं झाड, त्या झाडाखाली दत्तगुरू बसून लोकांची शंका निवारण करत असते, आजार लोकांचा आजार पण दूर करत असते. मित्रांनो, इथून खाली चाललो आहे आम्ही संगम नदीकडे. मस्त परिसर आहे हा, खूप प्रसन्न वाटतं. ह्या ठिकाणी नदीमध्ये देखील एक ज्योत सोडली जाते पाण्यामध्ये. बघूया ते आहे का. बऱ्यापैकी लोक इथे आंघोळ करून गाणगापूरला दर्शन घ्यायला जातात दत्तगुरूंचे. हे पण ठिकाण गाणगापूरमध्येच आहे, पण दत्तगुरूंच्या मंदिराच्या थोडे एक 5-6 किलोमीटर अलीकडेच हे स्थान आहे. समोर बघू आपण अमरजा नदी आणि कृष्णा नदी दोन्ही नद्यांचा संगम झालेला आहे. या ठिकाणी बघा लोक खूप सारे इथे आंघोळ करत आहेत. ही अमरजा आणि कृष्णा नदी ह्या दोन नद्यांचा संगम झालेला आहे इथे, म्हणून संगम नदी असं नाव पडलेलं आहे. या ठिकाणी आम्ही देखील ज्योत सोडून इथे दर्शन घेतले. काही लोक या बोटीने त्या संगमात दर्शन घ्यायला चाललेले आहेत, आपण बघू शकता. या ठिकाणी मित्रांनो समोर आहे मोठं औदुंबराचं झाड आहे. याला काही लोक प्रदक्षिणा मारतात, नमस्कार करतात आणि प्रदक्षिणा मारल्यानंतर आपल्या मनातली काही इच्छा असेल ती इच्छा या औदुंबराला धागा बांधून लोक मागतात दत्तगुरूंकडे. मस्त या ठिकाणी जुनं झाड आहे, बघू शकता आपण. खूप छान प्रकारे अजून इथे झाड लोकांनी व्यवस्थित ठेवलेलं आहे. मित्रांनो, हे ते संगम दत्त मंदिर, मुख्य मंदिर जे आपल्या नदीच्या बाजूला आहे. आता आम्ही त्या मंदिरात प्रवेश केलेला आहे. बघू शकता खूप साऱ्या लोकांनी ते पारायण लावलेलं आहे गुरुचरित्राचं, दत्तगुरूंचं. खूप वयस्कर लोक पण आहेत, तरुण लोक पण आहेत. भव्य असा गोल असा पुन्हा राऊंड आहे मंदिराचा आणि आतमध्ये लोक एकदम शिस्तीने बसलेले आहेत पारायण करत. मस्त भव्य परिसर आहे हा आणि या ठिकाणी खूप म्हणजे मन प्रसन्न होतं, एकदम भरल्यासारखं वाटतं मन एकदम येऊन.
या ठिकाणी दत्तगुरूंचे स्थान आहे. मध्ये पण देखील इथे बघा औदुंबरा झाड दिसते आपल्याला. मंदिर परिसर. आता आम्ही या मंदिराला प्रदक्षिणा मारून आता आम्ही पुढे जे गाणगापुरात दत्त मंदिर आहे तिकडे आम्ही जाणार आहोत. खूप भाविक लोक इथे श्रद्धेने या औदुंबराला फेऱ्या मारत असतात. बघू शकता आपण, लोक पारायण करत आहेत, काही भाविक त्या मंदिरामध्ये दर्शन घेत आहेत. हे आहे गाणगापूर दत्त मंदिरांचं मेन स्थान. खाली त्रिवेणी संगमला आम्ही तिथे दर्शन घेतलं. आता इथे आलेलो आहे. हा आहे मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार. खूप सारे देवतांचे फोटो आहेत या कळसावरती. श्री दत्त संस्थान गाणगापूर. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर अशी लाईन लागते दर्शन घेण्यासाठी. ही लाईन पूर्ण करत करत आम्हाला एक अर्धा पाऊण तास लागला ही लाईन पूर्ण करेपर्यंत. बरेचसे लोक होते, बरेचसे भाविक अक्कलकोटवरून या ठिकाणी आले होते दर्शन घेण्याकरिता गाणगापूरसाठी. हळूहळू पुढे आता मंदिराच्या दिशेने चाललेलो आहे आम्ही. खाली मंदिर आहे मित्रांनो. बरेचशा लोकांची, भाविकांची गर्दी आहे इथे आणि खूप मन प्रसन्न वाटतं इथे. असं वाटतं दत्तगुरूंचा इथे भास होतो असल्याचा. हा एक गाभारा परिसर. बाजूने खूप साऱ्या देवतांच्या दगडी कोरलेल्या मूर्ती आहेत भिंतींमध्ये, दगडांमध्ये आपण बघू शकता. या ठिकाणी नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचा फोटो आहे. त्याचप्रमाणे अशा इथे लहान छोट्या मोठ्या अशा देवतांच्या मूर्त्या आहेत, जिकडे भाविक जाताना दर्शन घेतात गाभारा परिसरामध्ये. खूप छान प्रकारे ह्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. एकदम कोरीव बांधकाम आहे मंदिराचे आणि खूप जुनं मंदिर आहे हे. आणि हे मुख्य द्वार, पण दर्शन समोरूनच साईडचं दर्शन केलं जातं. समोरच्या द्वारे दर्शन नाही होत. ती मूर्त्या बघा. आणि या ठिकाणी बघा दत्तगुरूंचे वाहक दर्शन घेत आहेत देवतांचे. आणि असं दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. या ठिकाणी मंदिराचा गाभारा जो आहे हा मस्त अप्रतिम दगडी बांधकाम सुंदर असा आहे.
बाहेर आल्यानंतर समोर बघू शकता आपण, खूप परिसर मोठा आहे. हा मंदिराला एक प्रदक्षिणा मारणं म्हणजे खूप म्हणजे मोठाच्या मोठा परिसर आहे हा. आणि मित्रांनो, मस्त ह्या गाभारा परिसर तुम्ही बघू शकता. मस्त सभामंडप आहे. इथे कमीत कमी 1000 लोक बसून जप करतील किंवा स्मरण करत बसतील एवढा मोठा हा सभामंडप आहे. इथे पण एक औदुंबराचे झाड आहे. ही आतमधली गाभाऱ्यातली मूर्ती आहे, पण आतमध्ये शूट करायला अलाउड नसल्यामुळे तुम्हाला बाहेरून फोटो दाखवत आहे मी. मस्त काही भाविक दर्शन घेऊन येऊन बाहेर निवांत बसलेले आहेत, दत्तांचं नामस्मरण करत आपण बघू शकता. खूप भाविक श्रद्धेने या ठिकाणी बसून जपतप करत असतात स्वामींचा. भव्य दिव्य मंदिर आहे. मंदिर नाही, मठ म्हणता येणार, दत्तगुरूंचा मठ, दत्त निर्गुण मठ असं नाव आहे. हे गाणगापूरमध्ये येतं मित्रांनो आणि खूप मस्त स्थान आहे. आणि या ठिकाणी काही एक जी लहान मुलं जे आहेत मस्ती करताना दिसत आहेत, खोडकर मुलं एकमेकांची खोड काढत होते. आणि मस्त सभामंडप आहे मित्रांनो, खूप छान प्रकारे कलरचं काम केलेलं आहे. तर तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता तुम्ही आपल्या चॅनलवरती नेहमी राहा. धन्यवाद मित्रांनो.